स्वराज्य शक्ती सेनेचा, स्वराज्य शक्ती सेनेचा कारखाना आम्ही विकू देणार नाही.
नाही देणार. रक्ताचे पाठ वाहतील.
कारखाना आम्ही विकू देणार नाही.
आणि तुम्हाला कॅमेऱ्यासमोर निवेदन आहे माझं, कुठल्याही शेत शेतकऱ्याला वाईट बोलायचं नाही. दोन तीन शेत
कारखाना म्हणून आम्ही त्याशिवाय दुसरीकडे ऊस घातलेला नाही.
केलं आपण
आणि आता माझं साडे पंधरा लाख रुपये बिल आहे या हार्वेस्टर मशीनचं. हा, आणि ते आतापर्यंत म्हणत होते कारखाना विकल्याबरोबर सर्वांचं पेमेंट करणार ते करण्यात येणार आहे, कुणीही काही करू नका, आम्ही कोर्टाला लिस्ट दिली आहे म्हणजे. आणि हे ज्यावेळेस हे इथं एकदम ताबा करायला आले, इथं शंभर पोलीस फोर्स आला होता आणि त्या ठिकाणी बर का.
पाचशे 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 लोक
आणि त्यावेळेस आम्ही विचारलं, अरे आमचे पैसे त्या कारखान्याकडे, आम्हाला माहित नाही म्हणले तुमचे पैसे, तुम्ही पैसे कारवाई देखील करू शकत नाहीत आमच्यावर, अशा भाषेत त्यांचं बोलणं आहे.
आज गुन्हा दाखल करायचा.
आता म्हणजे आणि तुम्ही जर आमच्याशी आमचा तुमचा काही संबंध नाही, तुमचे पैसे मिळणार नाहीत, असं या स्पष्ट भाषेत मध्ये या लोकांनी सांगितलं. आता माझं साडे पंधरा लाख रुपये.
कडून पोहोचणार आहे जे माझा अ, बोलणं आहे. आज शेतकरी कष्टकरी लोकांच्या वतीने मी एक शब्द देते की जरी हे लोकांचे पैसे नाही दिले तर मुंबईमध्ये जाऊन पूर्ण महाराष्ट्राचे जे ऊसतोड कामगार आहे त्यांचे आवाहन आम्ही तिकडे करू आणि सगळे एक दुसऱ्याचे पाठीमागे उभे राहू. तुमच्याकडे पोलीस प्रशासन आहे, तुमच्याकडे मंत्रिमंडळ आहे, तो आमच्याकडे पूर्ण महाराष्ट्राचे ऊसतोड कामगार आहे आणि सगळ्यांचे आवाहन करू आम्ही मंत्रालयाच्या समोर आंदोलनासाठी बसू.
आम्ही येऊ शेतकरी तिकडं मंत्रालयासमोर.
तर तुम्ही किती मागणार त्यावेळी ऐंशी कोटी, तो असंच चालत राहणार. त्याच्यासाठी एक कसम खाएंगे यहाँ पे आज, जोपर्यंत तुमचे पैसे जे गोरगरीब कष्टकरी लोकांनी आज कारखान्यामध्ये कष्ट केलाय त्यांचे पैसे देत नाही तोपर्यंत हे कारखाना चालू करू देणार नाही. क्योंकि पुढे पण असंच होणार. आज गड्ढा खोदो गड्ढा खोदो ऐसा बोल के हमारे सामने आए, गड्ढा खोद लिया.